नमस्कार. षष्ठ भव्य राज्यस्तरीय ऑनलाईन खुली शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेतील मी अश्विनी सुनील झाडबुके, पंचम गटाची स्पर्धक, आपल्यापुढे विद्या म्हणजेच ज्ञान या विषयावरती श्लोक सादर करणार आहे. माझा हा श्लोक सुभाषित मालांमधून घेतला गेलेला आहे. सुभाषित माला ह्या संस्कृत विषयामधील सौंदर्य वाढवण्यासाठी आपल्याला मदतशील आहेत. सुभाषिते म्हणजे सरळ, सोपी, रसवाणी, मधुर अशा पद्धतीची असतात. ही सुभाषिते उपनिषद, वेद, वाङ्मय, भगवद्गीता यांच्यातून घेतलेली असतात. या सुभाषितांचे विषय हे वेगवेगळे असतात. त्यातील विद्या म्हणजेच ज्ञानार्जन हा विषय मी इथे निवडलेला आहे. त्यातील पहिला श्लोक मी आपल्यापुढे सादर करत आहे. विद्या नामा नरस्य रूपम अधिकं प्रच्छन्न गुप्तं धनं विद्या भोगकरी यशः सुखकरी विद्या गुरूणां गुरुः विद्या बंधुजनो विदेश गमने विद्या परं दैवतम् विद्या राजसु पूज्यते न तु धनं विद्याविहीन पशुः. प्रस्तुत श्लोकामध्ये आपल्याला असा अर्थ स्पष्ट होतो की विद्या हे मनुष्याचे अधिक प्रमाणामध्ये सौंदर्य खुलवण्याचे काम करते. विद्या हे एक गुप्तरूपी श्रेष्ठ असे धन आहे. परदेशामध्ये विद्या ही आपल्याला आपल्या नातेवाईकाप्रमाणे उपयोगी पडते. विद्या सर्व धनामध्ये श्रेष्ठ अशी मानली गेलेली आहे. विद्येशिवाय दुसरे दैवत नाही. सर्व राजांमध्ये देखील विद्येला महत्त्व देण्यात आलेले आहे, ना की धनाला. विद्या नसलेला मनुष्य हा पशुप्रमाणेच आचरण करतो असे देखील इथे सांगण्यात आलेले आहे. यातून असे स्पष्ट होते की विद्या म्हणजेच ज्ञान या गोष्ट या गोष्टींचा आपल्याला अधिक प्रमाणामध्ये आपल्या आयुष्यामध्ये जर वापर असेल तर त्याचा आपल्याला प्रत्यय हा चांगल्याच पद्धतीचा येतो. विद्या रूपी जे ज्ञान आपण आपल्याजवळ बाळगतो, घेतो, संपादन करतो, त्याच्यातून आपल्याला अधिकाधिक उन्नतीचाच मार्ग आपल्यापुढे आपल्यापुढे मांडलेला असतो. त्यामुळे विद्येचे आचरण करणे, विद्या आत्मसात करणे हे मनुष्य जातीचा धर्म आहे असे मला वाटते. यानंतर पुढील श्लोक मी आपल्यापुढे सादर करत आहे. न चोरहार्यं न च राजहार्यं न भातृभाज्यं न च भारकारी वये कृते वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधन प्रधानम. या श्लोकातून विद्येचे महत्त्व वेगळ्या उदाहरणातून आपल्यापुढे मांडण्यात आलेले आहे. विद्या हे असे एक धन आहे की जे कोणत्याही चोराकडून चोरले जात नाही. कोणताही राजा त्याच्या शक्तीचा वापर करून आपल्याकडून हिसकावून घेऊ शकत नाही. तसेच भावकीत, बंधूमध्ये, भावांमध्ये जर भांडणं झाली तर त्या विद्येचा बटवारा केला जात नाही. विद्येचा कोणत्याही पद्धतीचा भार हा मनुष्याकडे नसतो. विद्येचा संचय केल्याने नाही तर विद्ये ही दुसऱ्यांकडे प्रसारित केल्याने, प्रचारित केल्याने तिचा वापर अधिकाधिक होतो आणि ती अधिकाधिक वाढत जाते. त्यामुळे विद्या ही न साठवता ती दुसऱ्याला देणं कधीही श्रेष्ठ आहे. असे हे श्रेष्ठरूपी विद्येचे धन मनुष्याने स्वतःजवळ बाळगले पाहिजे, ते संपादन केले पाहिजे. कारण संकट काळामध्ये उपयोगी पडणारे आणि मनुष्याला सत्सत मार्गावरती नेणारे असे एकमेव असे ते धन मानले गेलेले आहे. संकटात मनुष्य सापडल्यानंतर मला असं वाटतं की जर त्या व्यक्तीकडे विद्या म्हणजेच ज्ञान जर असेल तर तो शून्यातून स्वतःची पुन्हा ओळख निर्माण करू शकतो. असे हे विद्येचे महत्त्व मी व्यक्त केलेल्या दोन्ही श्लोकातून आपल्याला कळाले असावे असे मला ह्याची मी आशा करते. धन्यवाद.